जय जिजाऊ.
हॅलो.
सर्व महाराष्ट्रातील तमाम गरजवंत मराठ्यांच्या एकजुटीचा आज विजय झालेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, हैदराबाद गॅजेट लागू झाल्यामुळं आणि सातारा गॅजेट एक महिन्याच्या मुदतीत लागू होण्याची सरकारनं हमी दिल्यामुळं आजचं उपोषण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी सोडलेलं आहे. याचा गरजवंत मराठ्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. आजपर्यंत जे गुन्हे दाखल झाले होते ते गुन्हे पाठीमागं गुन्हे घेण्याचे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे. त्याचबरोबर आंदोलनादरम्यान ज्यांचा मृत्यू झालेला आहे, ज्या बांधवांच्या घरात महिलांचे कुंकू पुसले गेलेलं आहे, अशा कुटुंबातील लोकांना नोकरी व आर्थिक मदत करण्याचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे. हे गरजवंत सर्वसामान्य मराठ्याच्या लढ्याला यश मिळालेलं आहे आणि याचं सर्व श्रेय आदरणीय मनोजदादा जरांगे यांना जातं. याचा सर्व सांगलीकरांना सार्थ अभिमान आहे आणि सर्व गरजवंत मराठ्यांना आजच्या दिवसाचा आनंद झालेला आहे. आज खऱ्या अर्थाने आमचे गौरी गणपती आम्ही विसर्जन करतो आणि या आनंदात सामील होतो.
एक मराठा,
एक मराठा.
हा, ठीक आहे.
पेढे.